शेतकरी मित्र नमस्ते. आपल्या कृषीभूषण आर डी पाटील तंत्रज्ञानाअंतर्गत आपण जे खतांची मात्रा देत असतो त्यामध्ये सेंद्रिय खत SK riser याचा वापर, त्याबरोबर आपल्या ऑर्गॅनिकमध्ये भूमी पॉवर, समृद्धी, नायट्रो पॉवर आणि ऑलराऊंडर यांच्या फवारण्या, याच्या संपूर्ण रिझल्ट आज आमचेच बंधू प्रमोद मगदुम यांच्या आपण 10,001 ह्या खोडवा प्लॉटमध्ये आलेलो आहोत. प्रमोद, 10,001चा लागण जी होती आपली ती 2 एकरमध्ये किती गेली होती?
2 एकरमध्ये ती 30 टन, म्हणजे एकरी 15 टनानं गेलेली आमची.
30 टन गेली होती एकरी. म्हणजे एकरी 15 टनांनी गेल्यामुळे बरेच जण म्हणले हे लागण काढून टाका, कारण खोडवा ठेवून उपयोगाचं नाही याचा. तरीसुद्धा आपण एक ऐकून खोडवा ठेवला.
बरोबर आहे.
पण आज जर पाहिलं तर आज ही जाडी जर पाहिली खोडव्याची, तर खोऱ्याच्या दांड्यापेक्षा मजबूत जाडी. आणि 10,001चं शेतकरी मित्र पेर लहान असतं, पण आज एक वित्तीचं सुद्धा पेर पडलंय. प्लॉट कोणी जर येऊन पाहिला तर आपल्याला समजेल की प्लॉटमध्ये लांबी पेरांची वगैरे ग्रीप वगैरे पानांची एकदम जबरदस्तरित्या झालेली आहे. आणि सदरचा जो प्लॉट आहे आपला, हा प्लॉट चिबड दलदलीच्या अवस्थेत आहे. आत्ता सुद्धा खाली इथं शेवाळ बांधलेली शेवाळांची जाळी आपणास पाहायला भेटेल. गेले एक
थोडक्यात हे असं चिखल होतं,
चिखलच झालाय. आता एक 8 दिवस झाली तर पूर्ण म्हणजे वापसा कंडिशन यायला सुरुवात झाली, कारण गेले एक 1.5 महिना झाला पूर्णपणे पाण्यात पीक उभा आहे, तरी सुद्धा एवढे.
कमीत कमी 4 इंच 5 इंच पाणी होतं इथं.
मग आता हे सगळी त्याच्यातून आपला वापर करताय त्याबद्दल समाधानी आहात का?
एक नंबर
आपल्या तंत्रज्ञानाची ताकद कशी आहे खतांची वगैरे सगळीच?
ताकद. आत्ता जर म्हणलं तर मागच्या वेळेस 30 टन गेलेला, त्याच्या एक 4 पटीनं 4-5 पटीनं उत्पन्न.
कमीत कमी एक 60 टन जर आपण झालं तर 4 ते 60 टन निश्चित 100% याच्यात निघणारच.
आणि विशेष म्हणजे आम्ही पहिला आत्ता एक नाही एक महिना, 1 ते 1.5 महिना आता पाणी असल्यामुळे इथे काहीच करता येत नव्हतं. पाणी पण आमचं पाजाचा विषयच नाही, पण औषधच पण कशी टाकणार, त्याच्यामुळे 1.5 महिना तर आम्ही अजून काय हे केलं नाही. तरी पहिल्या औषधावरती हे ऊस जोरात आलेला आहे.
केलंच नाही
रायझरचा रिझल्ट कसा वाटला?
एक नंबर आहे. कारण कसा आहे विषय की पाणी 4 इंच पाणी कंटिन्यू
असून सुद्धा वाढ जोमदार चालू आहे.
1 ते 1.5 महिना असून तुमची वाढ थांबली नाही. थोडक्यात जे सगळे जण म्हणतात ना शेतकरी की बाबा ते मुळी थांबत्या, मुळी चोकअप होत्या, तर आम्ही 1-1.5 महिन्यापूर्वी इथं 1 महिन्यापूर्वी आलेलो आम्ही, तर आमचं किती 8-9 कांड ऊस होता.
पाणी लागले की वाढ थांबते,
आत्ता जर म्हणलं तर 12 कांड ऊस आहे.
वाढ थांबू शकत नाही आपल्या तंत्रज्ञानानं, पाणी जरी लागले तरी पण.
धन्यवाद.
पाणी जरी लागलं तरी वाढ पण थांबली नाही. आणि जाडी जी आहे ती जाडी आहे अशी म्हणजे त्या ग्रीपनं चालू आहे.
धन्यवाद.